नमस्कार, मी राखी पाटील, रायगड कट्टा चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मी एका दिवसासाठी गावाला आले होते आणि कुमुदिनी ताई आहे, तर तिचं शेततळं आहे, तिच्या शेततळ्यातून मी मासे न्यायला आले होते. तर तोच vlog मी आज दाखवते तुम्हाला कशा प्रकारची मच्छी असते ती. तर ताईच्या शेतातून आम्ही ताजे ताजे असे कटले मासे काढले, तर तेच मी आज तुम्हाला दाखवते, चला बघा.
सवासणीच्या दिवशी जेवण
तर कुमुदिनी ताई आली आहे आणि तिच्या आवारामध्येच शेततळं आहे. शेततळं तर आहेच, पण आवार बघा किती मोठं आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची फळांची, फुलांची अशी झाडं आहेत आवारामध्ये.
जांभळं बघ किती पडली आहेत.
आणि ही बाई जुनी जातन,
त्याचा पाठ ना तिकडे आहे
जुनी जातन
आणि आवारात हे बघा जुनी वस्तू आहे जी आजकाल आपल्याला बघायला मिळत नाही, तर हे जातं आहे, जुन्या काळात दळण दळण्यासाठी वापरलं जायचं. तलावातल्या शेतात जाण्यापूर्वी इथे एक छोटासा गेट बनवला आहे. तर आता ताई गेटचं लॉक खोलते आणि आता आम्ही आतमध्ये आलोय.
डायरेक्ट तलावात
जाऊ मच्छी मच्छी काढू काय काय करतोस पहिले?
मच्छी काढायची ना.
आता कॅमेरा मी दिला आहे माझ्या बहिणीच्या हातात आणि मीही ताईसोबत जाते.
केलं. हे अशा प्रकारे आमच्या गावामध्ये तलाव आहे, कुमुदिनी संदीप पाटील यांच्या मालकीचा.
आम्ही तळ्यात जाण्यापूर्वी सकाळी दादांनी म्हणजे कुमुदिनी ताईच्या मिस्टरांनी काही मासे या जाळ्यामध्ये पकडून ठेवलेले आहेत, ते आता आम्ही फक्त काढणार आहोत.
आणि त्याच्यात मच्छी.
त्याच्यात असतील आलेले आहेत ना, आलेले दाखव.
घ्यायला लागतो ना
हा लाल मासा कसला आहे?
कुठला?
तो पण
दोन्ही सेम.
ही पहा मच्छी. ए थांब ताई.
नाही, तो लालवाला पण कटलाच आहे.
आ हो हो, लालवाला ना, कटलाच आहे.
लालवाला पण
किती किलोचा असेल ताई?
आ दीड पावणे दोन
हां, दीड पावणे दोन ना.
आणि ते छोटेवाले पाव किलो आणि पंचवीस ग्रॅम.
हां,
बघू
तर मी अशी हे दाखवते.
तलावाच्या सभोवती बघा सगळी नारळाची वगैरे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत.
ताई, हे किती एकरमध्ये तलाव खोदलाय?
एक एकर.
एक एकरमध्ये.
एक एकर हा.
आणि हे अ, कटले कधी म्हणजे सोडतात तरी पण किती महिने लागतात तयार व्हायला?
तयार व्हायला पाच महिने लागतात.
पाच महिने जातात ना पूर्ण तलावात?
हां, आम्ही जुलैला सोडवली मच्छी ना की डायरेक्ट जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत काढतो.
हो काय.
हां.
आणि किती साधारण किती मच्छी सोडतात म्हणजे असं?
मच्छी पंधरा बॉक्स सोडवतो.
हो काय.
हम्म. म्हणजे ते इथून आणतो, दिल्लीवरून येतात ते मासे पोयनाडला.
हां.
तिथून मग सकाळी आणायला जायला लागतं.
हो का. हं. पण त्याला मेहनत पण आहे ना सगळं म्हणजे.
हो, खूप मेहनत. त्यांना मग खाणं घालायचं असतं.
हं,
अ, ते अ, गोळी खत टाकतो, कोंडा भा भाशी असते आणि गव्हाचा भरडा करून.
हं, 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 हं. कटल्याला स्थानिक लोकांकडून मागणी असते जास्त की बाहेरून पण?
अ, स्थानिक लोकांकडून.
हं,
मुंबईचे वगैरे लोक येतात ना
मुंबईचे वगैरे येतात बाहेरून,
हं.
सुट्टीला.
म्हणजे सुट्टीला आले की त्यांना लागतं आणि आमच्या फोनवर जास्त ऑर्डरी असतात.
हो काय. हं, हं.
हां.
New technology.
सोडताना छोटे मासे सोडतात.
छोटे मासे,
हं.
छोटे छोटे एवढ्या साईजचे
छोटे असतात ना. हं, हं,
एवढे छोटेसे असतात ते बघा.
मासे. आता त्याचे एवढे झाले, तीन महिन्यात एवढे मोठे झाले.
हां. हो हो.
हं,
बघा आमचे कटले कसे. अजून ह्याच्यापेक्षा वेगवेगळ्या प्रकारचे कलकत्ता, कटला, खऊल, गोलटा, रुई असे मासे असते.
हं, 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 हं,
तुझा मी करते. काय धरू मी?
जाळात अडकलेली मच्छी बाहेर काढण्यासाठी हे बघा मी हातात जे घेतलं आहे त्याला आखा बोलतात. तर आमच्याकडे याला आखा बोलतात, तुमच्याकडे काय वेगळं नाव असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. आता ह्यात हे कटले काढतोय आम्ही.
चिकट असते ना त्याचं स्किन चिकट असते.
हं. ते पटकन हातात नाही
ते हाताला चावत बिवत नाही ना?
चावत नाही तिला फक्त पक.
हाताने काढा.
दोन हाताने.
हां ताई इकडे बघ. हं. आई ताईने दिला फेकून.
एक
Yes, very good.
चला वरती घेता.
छान. बस दिसला.
ते शेपटी धरलेलं
घे पकड.
चावल ना?
नाही घे पकड पकड शेप.
हातात दाखव बाबा दोन्हीकडे धर.
हं.
जाल हा बघ, हा बघ, हा जाल, हा जाल आहे.
कुठला? ह्या जाळामध्ये काय? हा जाळ काय करायचा? टाकून ठेवतो पूर्ण पाण्यात.
हा जाल पा पूर्ण पाण्यात टाकतो. पूर्ण पाण्यात टाकतो आणि मग त्याला मासे लागतात.
अच्छा, हा.
एक अर्धा तास.
तलावाच्या बाजूला किती नारळीची झाडे आहेत बघा. नारळी आहेत, जांभूळ आहे, अननस आहे, चिकू आहेत, जाम आहेत.
आता मी आले वर, आता माझी बहीण गेली आहे.
आता आम्ही मच्छी पकडायला. हा तुम्ही पाहू शकताय मासा.
समोरून दाखवते आता. पाटील आला का? भेटला? पकडला. मस्त. हा मस्त.
हा पहा,
हा कटल्याचाच प्रकार आहे, लाल दिसतोय पण तो कटल्याचाच प्रकार आहे.
दिस
कटलाच मासा चवीला पण मस्त लागतो ना.
हा लाल कटला आहे.
चवीला मासे चवीला आणि मागणी भरपूर आमच्या कटल्यांना.
हम्म.
अशा प्रकारे आम्ही तळ्यातून मच्छी काढतो आणि विकत असतो.
मी देऊ मासे पूर्ण नारळीची झाडं आहेत ना, हा सभोवताली सगळीकडे आहेत.
ही झाडं लावलीत सभोवताली सगळे.
सर्व बाजणारी नारळ आहेत आणि सध्या आम्ही त्याची पण विक्री करतो. आणि त्याचबरोबर चिकूची झाडं, आंब्याची,
नारळ ना, नारळ, चिकू, आंबे,
हा जाम, हो जाम आणि हे सीताफळ, अननस आहे,
जाम पण आहेत का? हं.
फणस आहेत.
फणस आहे, इकडे
हं.
अशी सर्व प्रकारचे झाडं लावली.
जांभळाची झाडं आहेत, पपई,
पपई आहे.
पपई पण, म्हणजे सगळी फळं पण विकतात ना?
पप हम्म फळं विकतात. शेवग्याच्या शेंगांची झाडं आहेत.
शेंगा.
हम्म. सुट्टीला जी येतात गावाकडे माणसं ती सगळी घेऊन जातात.
हा
आणि देणारी आहे.
पुन्हा एकदा मी तलावाचा एरिया दाखवते बघा, किती मोठा तलाव आहे आणि सभोवताली सगळी झाडं.
आता आमची मच्छी उघडून झालेली आहे.
काय करू आता, काढू? काय
आता हा बास्केट आहे, याच्यामध्ये आम्ही मच्छी काढणार आहेत.
तर दोन मोठे मासे आणि काही छोटे मासे पण का पकडलेत आम्ही. तर मच्छी पकडून झालेली आहे. तलावातून अशी जिवंत मच्छी पकडण्याचा हा अनुभव पहिल्यांदाच घेता आला. खूप गमती जमती केल्या आम्ही मच्छी पकडताना आणि खूप छान वाटलं. चा खूप छान एक्सपिरियन्स होता.
तुमची पण गॅरंटी संपली ना.
हे आता हे
अशा प्रकारे ह्या राखी पाटील व्हिडिओ बनवणारे आज प्रत्यक्ष त्यांनी मासे पकडलेले आहेत. हे
मध्ये
गरम गरम ना. अरे बघा दोन मासे काढ.
ॲडव्हान्स.
तलाव पण दाखव. आत्ताच या तलावातून काढलेले हे मासे आहेत, जिवंत मासे, जिवंत मासे आहेत. पहा कसे हलतात. आता सांगते.
कटले मासे दोन वेगवेगळ्या प्रकारचे, एक थोडा लाल आहे आणि एक हा ब्लॅक कलरचा आहे.
ब्लॅक कलर हे साधारण, हा रोहू, हा हे साधारण किती किलोचे असतील?
रेग्युलर याला रोहू पण बोलतात ना, रोहू पण बोलतात ना,
दीड ते दोन किलो.
दोन किलो
दोन किलोचे असतील. पहा तळ्यातून काढलेले ताजे कटले. ते कल्ले बघा, कल्ले लाल एकदम.
जिवंत कटले
चला हे छोटे
पिशवीत ना
हे
सगळं नाही तर एवढा
होतात ना,
आणि मग ते दीड ते दोन किलोचे होतात सहा महिन्यात.
छोटा सोडत. हा, तीन महिन्यात खाना
तीन
तीन महिन्यात तीन
खाना असेल तसा, जसा
महिन्यात मोठे.
खाना.
खाऊ टाकू मच्छीला तसं मोठे मोठे मासे होतात.
हम्म. हम्म.
कुठे फणस? कुयऱ्या छोट्या ना भाजीच्या,
छोट्या हा भाजीच्या कुयऱ्या ह्या मोठ्या होतील, एवढ्या आहेत.
कोयरे बोलतात.
हा भाजीला.
सेल्फी का
माझा पण निघाला बस. कैरी हे परत.
खूप मजा केली, खूप गमती जमती झाल्या.
हम्म.
मी बघ कसला थांब जरा मोठा
खालपासून लागले.
फणस, त्याच्यानंतर काजू असतात.
काजूची पण आहेत ना,
हो काजूची पण आहेत. काजू, फणस. हे जांभळाचं झाड आहे, पूर्ण झाड भरलंय जांभळांनी. आमच्या कोकणात असा रानमेवा आवारात सगळ्या
जांभळं पण भरपूर लागलेली आहेत हा ना, जांभळं पण खूप लागली.
जांभळं पण बघ, जांभळं पण आहे बघ.
सगळ्या प्रकारची झाडं आहेत.
तर अशी ताजी मच्छी कोणाला हवी असेल तर पोयनाड विभागामध्ये जर तुम्ही राहत असाल कुठे अलिबाग पोयनाड विभागामध्ये आणि अशी ताजी मच्छी हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा. याशिवाय झाडावरचे ताजे नारळ, त्याचबरोबर काही फळं पण आहेत, तर तेही विकण्यासाठी उपलब्ध आहे. जर कोणाला हवे असतील तर कमेंट करून तुम्ही मागवू शकता. तर कुमुदिनी ताईच्या मिस्टरांना म्हणजे दादांना बाहेर जायचं होतं, त्यामुळे आम्ही येण्याच्या आधीच त्यांनी मच्छी जाळ्यामध्ये पकडून ठेवली होती.
कटले पकडून ठेवले होते, आम्ही फक्त ते बाहेर काढले. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी, रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.